Hello YouTube family, तर आज आहे एक जानेवारी आणि आज नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये गुढीपाडव्याला, म्हणजे जेव्हा गुढीपाडवा सुरू असेल ज्या दिवशी चैत्र गुढीपाडवा, त्या दिवशी आपल्या मराठी महिन्याची म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात होते. तर आता हे हिंदी वर्ष सुरू झालं आहे. तर हे वर्ष लागण्याच्या आधी तुमच्या घरात कशी तयारी होती आणि माझ्या घरात कशी तयारी होती हे मी तुम्हाला सांगते. तर माझ्या घरामध्ये चार पाच माणसं आहेत, म्हणजे दोन वर्कर आणि आम्ही तिघं मायलेकरं. तर माझे माझे मिस्टर आहेत जे, ते बाहेर जेवायला गेलो होता, मुलगा पण बाहेर त्यांच्या मित्रांच्या इथं पार्टी होती म्हणून ते पार्टीला गेले दोघं, आणि मी आमच्या तिघांचा स्वयंपाक घरीच केला होता. तर मी म्हटलं होतं मी बारा वाजेपर्यंत जागेन आणि नवीन वर्षाचं स्वागत करेल. तर नवीन वर्ष मी म्हणजे साडेदहाला झोपले होते आणि म्हटलं मी उठेल बारा वाजायच्या आधी, पण मी काही उठले नाही. मी दोन हजार चोवीसमध्ये झोपले आणि दोन हजार पंचवीसमध्ये उठले डायरेक्ट. तर तुम्ही कधी उठले हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही इथं पाहू शकता हे झाड मी लावले, पहा हे झाड मी एवढं लावलं आहे, याला एवढी फुलं येतात, एवढी फुलं येतात, पण याला एकही भोपळा लागत नाही. म्हणजे ते डांगर भोपळ्याचं झाड आहे आणि येतात म्हणजे एवढे एवढे होतात ते आणि नंतर ते आपोआप गळून जातात, म्हणजे पुढं मोठेच होत नाही. म्हणजे एवढे आले त्यांना एवढे फुले येतात, तुम्ही पाहू शकता एवढं भारी झाड आहे दिसायला, पण याला एकही फळ लागलेलं नाही. तर हे का नाही लागलं हेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि इथं माझं कुत्रं पण आहे, तर हे कुत्रं पण इथं झोपलं आहे. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.